नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट करताय हाताचं, तर हाताची मी काळजी घेतच आणि हे बघा ऑलमोस्ट आता ठीक झालेलं आहे आणि एक आठ ते दहा दिवस ठेवावं लागेल. हे बँडेड केलं म्हणजे थोडंसं प्लास्टर नाही, सपोर्ट देऊन फक्त वरती बँडेड केलेलं आहे आणि आता पूर्णपणे ऑलमोस्ट बरा होत आलेला आहे. तर मित्रांनो, आज तुलसीचा विवाह आमच्याकडे कशा प्रकारे करतात ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर चला तर शीतल आता रांगोळी काढायला लागले, तर कशी रांगोळी काढली तुम्हाला दाखवतो. चला, दरवाजात काढलेली रांगोळी आहे आणि ही बघा आमच्या तुळशीच्या समोर काढलेली रांगोळी, किती छान काढली रांगोळी शीतल. आणि आता तुळशीला आम्ही सजवायला चालू केलं. आमची जुनीच तुळस आहे. हे बघा, हे बघा मस्त.
आता बाबू घेऊन येता, बाबू घेऊन येता आता.
हे बघा आता सानवी आमची
खाली ठेव,
तुळशीजवळ, हां समोर लावेल.
खाली इकडे का इकडे दोन
हम्म, हे बघ ह्या साईडला एक, हां तिथं बरोबर व्यवस्थित ठेव. हा त्या साईडला एक ठेव. दिवे लावते. आमची नवरी बघा कशी सजलेली आहे. काय सानू नवरी.
ती त्या फरशीवर ठेव ती त्या.
शुभमंगल सावधान, गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. समीप नवरा घेऊन यावा घरा, ते मग करा अंतरपटाके धरा, दुष्टा दुष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहु गलबला न करिता कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान. घराला घाला, घराला घाला.
आ- ऐकूया नाही, ऐकूया नाही.
ना- निवेद पाणी का सोडणार आज एकादशी सांगा.
हा, गाराणं घाला, गाराणं घाला.
ते खाकी.
होय महाराजा. हे बघा. हा बघा, मस्त चांदू मामा आलाय भारी.
अहो, आता ते हे नाही का?
रामकृष्ण. हा चला.
शुभमंगल.
सावधान.
गणनायकं गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं विनायकं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मज मोदरं ग्रामो रांजन संचितो गणपती कुर्या
बल्लाळेश्वर सदा मंगल शुभमंगल सावधान. लग्नघटी समीप नवरा
घेऊन
युक्ते मुक्त पूजन करा, अंतर पटाके धरा, दुष्टा दुष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहु गलबलान करिता कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान. आमच्याकडं असं चिरमुरं वाटतात. हे बघा.
बाहेर पडला.
यायच्या अगोदर लग्न झालं बघा. मंगेश, आम्ही वरनं खाली येईस पण लग्न झालंय. नाना ना पोत भरलं का नाही बघूया.
गोविंदा.
गोविंदा गोविंदा.
आणि कोटोबा.
होय.
ये बबन, चला वाटा वाटा लवकर लवकर.
हे पोरांना जरा थांबा, मी तुम्हाला देणार सगळ्यांनी थांबा.
पिशवी उघड, पिशवी उघड, पिशवी उघड लवकर.
चला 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 चला. हा, दादूस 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 पाट. खाली बघा, खाली बघा. सानू पडशी. चला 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 चला.
गंगा, सिंधू, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र, शर्मवती, वेदिका, शिप्रा, वेत्रवती, ख्याता पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता.
पतीत यमुना. महासुर नदी गंडकी. कुर्या सदा मंगल शुभ मंगल.
बाबू.
हा.
चला घ्या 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 सरपंच घ्या, सरपंचांना द्या पहिला मा सरपंचांचा मान पाहिला आहे. तिकडं लग्न आम्हीच, पण इकडं लग्न लागलं एकदम सुपर फास्ट लग्न, सुपर फास्ट आहे.
दृष्टादृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री मंगलवान करणे कुर्या सदा शुभमंगल.
सावधान.
माळा घाला, घराणा घाला.
कुठंतरी गडबड त्याला मात्र कोणतरी धक्का लावते ना.
सोन्या म्हणायचं.
वा वा वा. गारानं घाला गारानं. गोविंदा करा गोविंदा. दिसतोय दिसतोय. हळू हळू. चला.
हे बाबू चिरमुर आण रे.
ए बाबू चिरमुर आण रे.
चला बाय.
सपलं सपलं. चला सगळे चाललेत पण. मित्रांनो बघितले का आमच्या गावातली कशी पद्धत आहे? आणि पद्धत अशी आहे की गावातली जेवढी लोकं आहेत त्यांच्या सर्व जेवढ्या तुळशी आहेत त्यांच्या सगळ्यांचे एक साथ तुलसी विवाह करतात. तर अशी आमच्या गावची पद्धत आहे. आणि माझ्या बघा सानवी पण आले, फर्स्ट टाईम आले. सानवी कसा एक्सपिरियन्स? भारी वाटतंय. आणि असं सगळ्यांना चिरमुरे वाटलं जातं. आज दिसत नाही, अंधार आहे आणि काही दिसत नाही याच्यामध्ये. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि खूप छान मजा येते. आणि अशी एन्जॉयमेंट कुठंच नाही, जबरदस्त. अशी मजा कुठं जगात भेटणारच नाही, बरोबर की नाही? शंभर टक्के. सानू बघू तू चिरमुर केवढा आहे.
चिरमुरा भरपूर आहे बात.
ऐ बघू. अरे वा वा, व्हेरी गुड. भरपूर साठलेत की. हा तुझं बघू बाळा किती चिरमुर आहेत. हा पिशवी भरली नाही की.
त्या रव्याचा पोरगा लय मला फसवायला.
वा वा वा. हे आमचा देवा देव. अरे बा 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 पोतच आणले की. हा देवा पोतच की डायरेक्ट.
मारीन. देवा देवा.
भावाला द्या, भावाला द्या पहिलं. बारका आहे बारक. या बारक्या पोरांनी पहिला द्या ती साईडच्या आहेत ती.
गोविंदा. मज्जा, नाद करायचा ना नाद. गोविंदाची मजा लय भारी येते नाही? आणि अशी मजा कुठं भारी वाटते की नाही एकत्र? एक नंबर वाटते की नाही एकत्र?
तुम्हाला पुरून भरपूर.
मा भाई डबल डबल देतात सगळी नाही, सगळी डबल डबल देतात.
समीपनवरा घेऊन यावा घरा, ग्रहयोगते मधुपर्क पूजन करा, अंतस्पटा दे जरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी, वाजंत्री भौगल बलान करणे कुरिया सदा मंगल शुभ मंगल.
सावधान.
नाही काय होतंय माहिती आहे, ते सगळं सोड माग तसं म्हणा गेलं की नाही मंगल असतं
मामा
एकट्याला
का?
सांगा.
पुरातन संस्कृतीनुसार खेडोपाडी तुळशीची पूजा केली जाते.
हा
त्याच्याबद्दल ह्या लोकांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि त्याच्याबद्दल सगळं अगदी वातावरण खुश आहे आणि व्यवस्थित वातावरण राहते.
हा हा
त्याच्यामुळे आपुलकीची निर्माण होते सगळ्या लोकांना आणि गाव एकत्र मिळून असतं, गावातली सगळी लोक एकत्र असतात, हे महत्त्वाचं आहे.
हा आणि सगळे गाव एकत्र असतंय आणि ह्या गावातली एकत्र लावतात लग्न तो त्या तुळशींचे. आणि याच्यामुळं काय होतंय म्हणजे काय फरक पडतोय?
ह्याच्यामुळं आपली संस्कृती टिकून राहते आणि एकीची भावना निर्माण होते.
हा बरोबर आहे. धन्यवाद धन्यवाद.
तुमच्याकडे देतो मी, तुम्ही बोलणार तर बोला, मी आहे, मी धरून आहे, मी धरून द्या
नाही ना, माझं आता नाही.
हे घ्या साखर का साखर.
साखर खावा गोड. अंतर पटाके धरलं पण <laughs> हाताला लागलंय.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू शर्मवती वेदिका क्षिप्रा वेदवती महासरस्वती घाटा गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगल शुभमंगल.
वरी नरमा व्यवस्थित होऊ दे, व्यवस्थित होऊ दे अण्णा.
आली लग्नगती समीपनवरा घेवो नियावा गरा गलोके दुष्टा दुष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री मंगल बलान करणे कुर्या सदा मंगल.
सावधान. रामकृष्ण हरी.
होय महाराज.
होय महाराजा.
दुखत असेल एका
अरे अरे गोविंदा.
गोविंदा. अरे वा वा वा.
दुखत असेल एका हातात
नाही हा
एका हाताने दुखत असेल.
बबन.
चला चला चला, पिशव्या उघडा, पिशव्या उघडा सगळ्यांनी. पिशवी भरली की भाऊंची? भाऊनो पोतं भरलं की तुमचं? हा एक नंबर. हे बघा कशी पद्धत आहे आपल्याकडं.
हे टिकवायचं काम आहे का?
आणि डॉन डॉन नंबर वन, एक नंबर. अण्णा नाही बघा, इकडे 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 या, इकडे या. हे बघा, अहो इकडे या की अण्णांनो.
हा आनंद तीन चार
हा उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हा चला उभा राहा, जुनी माणसं सगळी उभा राहा, उभा राहा की सगळी एकत्र.
सगळी सगळी जुनी माणसं सगळी.
गोविंदा.
आमचा गोविंदा बबन.
भरली भरली, भटजी काकांचा भरलेला आहे. हे गटात पडशील रे. दादूस वाटायला आला, दादूस.
पोरं उलटतील तेवढं सांभाळा.
होय, घट्ट हात लावा घट्ट.
आणि एक यांचं.
हा चला, साखर कोण खाईतच नाही.
धर, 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 मी देतो.
दादू हात तेवढा घट लाव, बाकी काय नाही.
गर्दी कशी नाही?
चला चला दादूस वा, चलो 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 चला सगळ्यांकडे चला, मी मध्ये उभा राहिलोय. चला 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 सगळ्यांनी चला लवकर.
अतिशय सुंदररित्या हा तुळशी विवाहाचा कार्य कार्यक्रम प- संपन्न होत आहे.
अजून आहे शिल्लक.
हो हो, अत्यंत परंपरागत पद्धतीने चाललेला आपला तुळशी विवाह कार्यक्रम आज देखील तेवढ्याच दिमाखात आणि आनंदात साजरा होताना खूप आनंद वाटतोय.
खूप मजा येते खरोखर. अशी म्हणजे अशी मजा शहरात नाही, गावात जी आहे ती.
खूप मजा हा, हा.
श्रीराम विसरा श्रीराम सीतापती अवतार द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलंकी पुढे नावा शुभमंगल आणि समीपनवरा घेऊन यावा घरा ग्रहयोगे मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगल्बलान करणे कुर्या.
गाव हे अजून वाचायला लागलंय. तिकडं लग्न झालं तुळशीचं, अजून वाटायला लागलाय.
सदा मंगल शुभमंगल.
सावध. पिशवी आहेत, माफ आहे.
अरे वरती
हे बघा कशी मज्जा, एक नंबर.
तात्या आता काय वरडायची गरज नाही, भरलं ते सागऱ्या की तुला. अरे काय
मला डायरेक्ट घे की. हे बघा भाऊन मला
पाहिजे तर थांबले का
घेतलं काय?
इथं काय तुला
घेणार घेणार घेणार.
मग थांब जा तात्या, तात्याच्या जोडीला थांबला जा तू, जा जा तू जा रे.
नको ना आता जा थांबा ना.
सानी तू काय फिरायला लागली इकडे तिकडं?
आली लग्न गटी समीपनवरा घेऊन यावा घरा ग्रहयोगचे मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुरिया सदा मंगल शुभ मंगल.
मित्रांनो आता शेवटचं तुळशीचं लग्न गावातलं, मग झालं म्हणायचं.
आली लग्न गटी समीपनवरा घेऊन यावा घरा ग्रहयोगचे मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुरिया सदा मंगल
नंतर होते.
सावधान. वा वा मस्त, किती भारी डिझाईन केलंय बघा. हे बघा डिझाईन किती मस्त केलंय.
तमा तमा गोविंदा गोविंदा.
मोठा करा मोठा करा.
गोविंदा.
ओके
गाराना घाला गाराना.
ते भडदे या चिरमुऱ्यात विसरले बाबा, काय भरपूर भरपूर.
मातीची तुळस आहे आणि त्याला सोना रंगीचं फुलांनी मस्तपैकी सजवले.
आता शेवट शेवट घोटाळा
चला आणि शेवटचं आहे.
हे चिरमुरं घ्या रे, भरपूर आहेत.
द्या
थांबा पाहिजे
पाहिजे तर
भरपूर आहे होय.
इकडे अजून आहेत चिरमुर.
अजून आहेत पोरं, पोरं आहेत भरपूर.
धर धर धर.
अरे वता ते
द्या मग
हो राहू, एवढं कशाला, राहू दे राहू दे, उद्या चातनं खाशीला तुम्ही.
तेवढं बास होत्या, तेवढं बास होत्या. आता
द्या मग दोन दोन द्या.
आता बाकी दोन पावटे घेणार मी.
आम्ही दोन दोन पावटे घेणार.
तू तू नको, आमचं
अहो राहू द्या.
आम्ही माझ्या भावात द्या आणि
हो भावाचं द्या, होय आईचं द्या.
भावानं का तुझ्या
आणि आणि एक आणि एक
पप्पाचं द्या.
होय
सागर कशा
हा
हे घ्या.
हे जप का बस, नंतर थांब तुला देतो.
थांब बरं, थांब बरं, थांब बरं.
गावात कसं असतंय आमच्या गावामध्ये आपल्या कसं हे केलं जातंय, शिवविवाह, तुळशी विवाह हे सर्व हा एकत्र आणि एकत्रितपणानं केलं जातं आणि ते हे हिंदू संस्कृती जपण्यासाठी केलं जातं.
आमच्या गावात कसं चालतं ते सगळं एकत्रित, आणि ते पण एकत्रित. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय त्याच्यामुळं हे अं, तुळशी विवाह हे गावोगावी खेडोपाडी हे असा साजरा केला जातो.
तू मला खोळ्यात
धन्यवाद. हे बघा तुळस किती भारी सजवले बघा, तुम्हाला दाखव थांबा. हे बघा मस्त केले मातीची आणि तिला सोनारंगीन हे केलेलं आहे, भारी केलंय. हे बघा, हाय हाय.
बाबू तुझा.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं ना व्हिडिओमध्ये की कसं आमच्या गावामध्ये संस्कृती जपली जाते. म्हणजे अख्ख्या गावामधले जेवढ्या लोकांचे तुळशी आहेत तेवढ्या सगळ्यांचे एकत्र लग्न, म्हणजे एकत्र लग्न लावत जातात आणि चिरमुरे वाटले जातात असं. तर अशी आमची ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे. तर मित्रांनो हा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आमच्या गावातली जर तुम्हाला ही पद्धत जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाता जाता कमेंट करायला विसरू नका. आणि परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.